शहराच्या उपनगर असलेल्या शाहूनगर येथे 18 ऑगस्ट रोजी झालेल्या जीवघेण्या हल्ल्यात तलवार हल्ला प्रकरणातील तीन आरोपींना जयसिंगपूर पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाला अथणी तालुक्यातील अनंतपुरा येथून पकडण्यात यश आलं. अवघ्या 3 दिवसात अट्टल गुन्हेगारांना पकडून जेरबंद केल्याने पोलीस कर्मचाऱ्यांचं कौतुक होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, फिर्यादी सुनील रामाप्पा लमाणी, राहणार नांदणी नाका धरणगुत्ती यांच्यात व विनोद बाबू जाधव, राहणार लमाण वसाहत जयसिंगपूर, पैशाच्या देवाणघेवाणीवरून काही दिवसापूर्वी वाद झाला होता. या वादाचा राग मनात धरून 18 ऑगस्ट रोजी दुपारी सुनील लमाणी आपल्या आईसोबत श्री मोबाईल शॉपी येथे बोलत थांबला असता विनोद कासू पवार, विनोद बाबू जाधव, अरविंद बाबू पवार हे मोटरसायकलवरून येऊन सुनील जाधव यास शिवीगाळ करून तलवारीने हल्ला करत त्याला जखमी करून पळून गेले होते. सदरचा गुन्हा अतिसंवेदनशील होता. गोपनीय बातमीदारांना मिळालेल्या माहितीनुसार जयसिंगपूर पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार निलेश मांजरे, ताहिर मुल्ला, मोहसिन कुलकर्णी, वैभव सूर्यवंशी यांच्या पथकाने सापळा रचून अनंतपुरा, तालुका अथणी येथून 21 ऑगस्ट रोजी ताब्यात घेऊन त्यांना अटक केली. आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वीही घरफोडी, जबरी चोरी, मोटरसायकल चोरीसारखे गंभीर गुन्हे वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात दाखल आहेत. ही कारवाई जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित, विभागीय अधिकारी रोहिणी साळुंखे, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. अधिक तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके हे करत आहेत.